आकांक्षित जिल्ह्याच्या यादीतून बाहेर निघण्यासाठी एकत्रित प्रयत्नांची गरज, संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ. गडचिरोली जिल्हा यंत्रणेचा घेतला आढावा. गडचिरोली जिल्ह्याला आकांक्षित जिल्ह्याच्या यादीतून बाहेर काढण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांच्या एकत्रित प्रयत्नांची आणि तत्परतेने काम करण्याची गरज आहे, असे प्रतिपादन केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी केले. आकांक्षित जिल्ह्याचा आढावा घेण्यासाठी केंद्र शासनातर्फे संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ गडचिरोली जिल्ह्याच्या दोन एकदिवसीय दौऱ्यावर आले. त्यांनी आज विविध शासकीय विभागाच्या प्रमुखांचा जिल्हा नियोजन भवन येथे आढावा घेतला. राज्यमंत्री संजय सेठ यांनी शिक्षणावर भर देताना जिल्ह्यातील शाळांची संख्या, विद्यार्थ्यांची उपस्थिती, मध्यान्ह भोजन योजना यावर माहिती जाणून घेतली. जिल्ह्यात केंद्रीय विद्यालय स्थापन करण्याचा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. आरोग्य यंत्रणा, प्रमुख पिके कोणती, नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीच्या सुविधा, किसान किसान क्रेडिट कार्ड आणि किसान सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या, सिंचन याविषयी माहिती जाणून घेतली. यानंतर राज्यमंत्री संजय सेठ यांनी गोंडवाना विद्यापीठाचे प्रशिक्षण केंद्र व एकल एकल सेंटरला भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. शिवाय कोटगल ग्रामपंचायतीला भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. प्रतिनिधी उमेश गजलपेल्लीवार, न्यूज सेवन मराठी, चामोर्शी, गडचिरोली.